ही जी घटना घडलेली आहे ती खरोखर निषेधार्ह घटना आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. 4 डिसेंबर रोजी ह्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी केलं गेलं. पंतप्रधान येणार म्हणून फार जलद गतीने हे काम केलं गेलं. सकाळी प्लास्टर, दुपारी कलर आणि संध्याकाळी त्याला फुलांची सजावट अशा पद्धतीने हे काम केलं गेलं. ही फक्त ही दिखावेगिरीसाठी ह्या सगळ्या गोष्टी जलद गतीने केल्या गेल्या, परंतु त्या बाबतीत ती क्वालिटी त्यावेळी त्यांनी त्या दुर्लक्षित केली. आणि आज तुम्ही पाहतात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काय अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होतं. याबाबत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी PWDशी त्यावेळी संपर्क साधून निवेदन देऊन कामाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित केलेली, परंतु कुठली तरी तांत्रिक आजूबाजूच्या क्रेनसाठी जागा आहे म्हणून आम्ही असं केलं, तशा थोड्याशा गोष्टी सांगून त्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं. परंतु आज ही गोष्ट उघडकीस आलेली आहे की खरोखरच या बाबतीत दुर्लक्ष केला गेला आणि महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याचं हे आज जे काही झालं आहे ते खरोखर आम्हाला खूप दुर्दैवी आहे आणि खरोखर महाराष्ट्राची अस्मिता आहे महाराज. आणि आज या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा आमचा हळहळला आहे. त्यामुळे ह्या ज्या काही चकाचौंधसाठी कमी वेळेत ज्या काही गोष्टी केल्या गेल्या त्याला जे कोण दोषी असतील, जे काही निकृष्ट दर्जाचं काम केलं गेलं त्या सर्वांवरती कारवाई व्हावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आमची मागणी आहे.